नमस्कार. 2020 नंतर म्हणजेच कोरोनानंतर अनेक गोष्टींमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि आर्थिक नियोजनही त्याला अपवाद नाही. 2020पर्यंतचं आर्थिक नियोजन आणि 2020 नंतरचं म्हणजेच कोरोनानंतरचं आर्थिक नियोजन यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे. 2020पर्यंत आर्थिक नियोजन करताना आपण साधारणतः मुलांचं शिक्षण, retirement planning, health insurance, life insurance ह्या अशा गोष्टींचाच विचार करत होतो. परंतु 2020मध्ये कोरोना ह्या एका आजाराने सगळं जगच ठप्प झालं होतं, ज्याचा आर्थिक नियोजन करताना कुणीच विचार केला नव्हता. एका आजाराने आरोग्य आणि संपत्ती ह्या दोन्ही पातळ्यांवर सगळ्या जगाचंच अस्तित्व धोक्यात आलं होतं. एका बाजूला मार्केट पडलं होतं, अनेक लोकांचा पोर्टफोलिओ 30-30, 40-40% खाली आला होता, तर दुसऱ्या बाजूला अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या, उत्पन्न बंद झालं होतं किंवा कमी झालं होतं. आणि या अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे आर्थिक नियोजनाचे सगळे निकषच बदलले गेले. ह्या काळात जी परिस्थिती उद्भवली होती तिने प्रत्येकालाच आर्थिक नियोजनाचा विचार करायला, पुनर्विचार करायला भाग पाडलं. लॉंग टर्म उद्दिष्ट गाठण्यासाठी इक्विटीमधील गुंतवणुकीबरोबरच जर समजा अचानक कोरोनासारखी काही आपत्कालीन परिस्थिती उद्भवली, अचानक आपलं उत्पन्न बंद झालं, तर अशा वेळेला बाजारातील जोखमीशिवाय आपल्याला सहज कधीही उपलब्ध होईल अशा पर्यायांमध्ये काही ठराविक गुंतवणूक असायला हवी याची जाणीव झाली. पडलेलं मार्केट परत कधी ना कधी वर जाणारच होतं. जर आपण आज 4 वर्षांनंतर पाहिलं तर मार्केट कोरोनाच्या अगोदर ज्या लेवलला होतं त्याच्या तुलनेत आज 4 वर्षांनंतर दुपटीपेक्षाही जास्त वर गेलेलं आहे. परंतु कोरोना काळात ज्या वेळेला मार्केट पडलेलं होतं त्यावेळेला त्या पडलेल्या मार्केटमध्ये आपत्कालीन परिस्थितीतील आपली गरज भागवण्यासाठी इक्विटीमधील इन्व्हेस्टमेंट विड्रॉ करणं हे शहाणपणाचं नक्कीच नव्हतं. कोरोना काळात अनेक लोकांना आलेला अजून एक अनुभव आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. कोरोनामध्ये अनेक कंपन्यांनी आपल्या एम्प्लॉईजच्या सॅलरीमध्ये 20%, 25%, 30% अशी घट केली होती. परंतु तरीही अनेक लोकांच्या सेव्हिंगमध्ये ह्या काळामध्ये वाढ झाली होती, कारण हॉटेल्स बंद होते, शॉपिंग मॉल बंद होते, बाहेर फिरायला जाता येत नव्हतं, ऑनलाईन शॉपिंग करता येत होती, परंतु तिथेही काही मर्यादा होत्या, फक्त अत्यावश्यक गोष्टींचीच ऑर्डर देता येत होती. या काळामध्ये अनेक लोकांचं क्रेडिट कार्डचं बिल कमी झालं होतं. महिन्याभराच्या खर्चानंतर बचतीसाठी पैसे शिल्लक राहत नाही असं म्हणणाऱ्या लोकांसाठी महिनाभर कमी खर्चातही राहता येतं हे दाखवून देणारा हा एक धडा होता. कोरोना काळात काही बँकांनी सुरुवातीच्या काळामध्ये ठेवी गोठवल्या होत्या.
शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली होती. काही डेट फंड्सने फंड बंद करून काही काळासाठी गुंतवणूकदारांचे पैसे गोठवले होते. अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या, अनेक लोकांचे पगार कमी झाले होते. कोणतीच गोष्ट सुरक्षित वाटत नव्हती आणि त्यातून एक धडा मिळाला, जोखमीशिवाय आर्थिक फळ मिळत नाही. आता जोखीम कुठं नाहीये. समजा आपण आपल्याकडे असलेले सगळे पैसे आपल्याकडेच घरामध्ये तिजोरीत किंवा कपाटात ठेवले आणि एक दिवस अचानक नोटांवर बंदी आली, जोखीम आहेच. समजा आपण आपल्याकडे असलेले सगळे पैसे शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केले आणि एक दिवस अचानक शेअर मार्केट कोसळलं, आपल्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू निम्म्यावर आली, जोखीम आहेच. समजा आपण आपल्याकडे असलेले सगळे पैसे एखाद्या बँकेत डिपॉझिट केले आणि ती बँकच बुडाली, जोखीम आहेच. अर्थात भारतामध्ये आत्तापर्यंत कोणत्याही शेड्यूल बँकेत ठेवलेले पैसे बुडालेले नाहीत. आपण फक्त एक शक्यता म्हणून बोलतोय. तर ज्या वेळेला आपण गुंतवणूक करतो त्यावेळेला प्रत्येक गुंतवणुकीत काही ना काही जोखीम ही असते. त्यातील कोणती जोखीम किती आणि कशासाठी घ्यायची हे आपल्याला ठरवायचं आहे आणि पुढे जायचं आहे. तुमचं वय, तुमची आर्थिक परिस्थिती, तुमच्यावर अवलंबून असलेल्या लोकांची संख्या, तुमच्या उत्पन्नाची साधनं, त्यातील सुरक्षितता अशा अनेक गोष्टींवर तुमची जोखीम घेण्याची क्षमता, तुम्ही किती जोखीम घेऊ शकता हे अवलंबून असतं. एखाद्या तरुण व्यक्तीची जोखीम घेण्याची क्षमता एखाद्या वयस्कर व्यक्तीपेक्षा नक्कीच जास्त असते. ज्या व्यक्तीवर अवलंबून असलेल्या लोकांची संख्या कमी आहे त्या व्यक्तीची जोखीम घेण्याची क्षमता ज्या व्यक्तीवर अवलंबून असलेल्या लोकांची संख्या जास्त आहे त्या व्यक्तीपेक्षा नक्कीच जास्त असते. जसजसं तुमचं वय वाढत जातं, कौटुंबिक आणि आर्थिक परिस्थितीत बदल होत जातात, उत्पन्नाच्या साधनांमध्ये, नोकरी व्यवसायात बदल होत जातात, तसतसं तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेमध्येही बदल होत जातात. कोरोना काळात अनेक लोकांचं उत्पन्न अचानक बंद झालं किंवा कमी झालं, परंतु अगोदर काढलेल्या कर्जाचे हप्ते मात्र भरावेच लागणार होते. गुंतवणूक नियोजन करताना तुम्ही किती कर्ज घ्यायला हवं याचा विचार करणे खूप गरजेचं आहे. शक्यतो तुमच्या कर्जाचा हप्ता तुमच्या उत्पन्नाच्या 30% जास्त नसावा. तुमच्यावर कर्जाचा बोजा जेवढा जास्त असेल तेवढी अशा आपत्कालीन परिस्थितीत जास्त तुमची बिकट अवस्था होते. जसजसं तुमचं वय वाढत जाईल तसतसं तुमच्यावरील कर्ज कमी होऊन तुमच्या गुंतवणुकीमध्ये वाढ होत जायला हवी. गुंतवणुकी व्यतिरिक्त तुमच्याकडे नेहमी 6 महिने ते 2 वर्षांचे खर्च भागतील एवढे पैसे आपत्कालीन निधी म्हणून, म्हणजेच इमर्जन्सी फंड म्हणून चांगल्या खाजगी बँकेच्या किंवा सरकारी बँकेच्या फिक्स डिपॉझिटमध्ये असायला हवेत किंवा चांगल्या डेट फंड्समध्ये असायला हवेत. म्हणजे तिथे मार्केट रिस्क असणार नाही. तुम्हाला जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही ते पैसे सहज विड्रॉ करू शकता.
अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्या सगळ्या कर्जांच्या हप्त्याची अमाऊंट तुमच्या उत्पन्नाच्या म्हणजेच तुमच्या पगाराच्या 30% कमीच असायला हवी. तुमच्याकडे सफिशियंट अमाऊंटचा मेडिकल इन्शुरन्स कव्हर असायला हवा. मेडिकल इन्शुरन्स बरोबरच तुमच्याकडे सफिशियंट अमाऊंटचा टर्म लाईफ इन्शुरन्स कव्हर असायला हवा. लक्षात असू द्या, इन्शुरन्स कंपन्यांच्या इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंटचं कॉम्बिनेशन असलेल्या प्लॅन्समध्ये कधीच गुंतवणूक करू नका. तुमची भविष्यातील उद्दिष्ट ठरवून तुम्ही किती रिस्क घेऊ शकता त्यानुसार वेगवेगळ्या कॅटेगरीतील चांगल्या म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये लाँग टर्म investment करा. माझी तुम्हाला एक विनंती आहे, गुंतवणूक नियोजन ह्या विषयावर अनेक मोठ्या इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये लिहिणाऱ्या, अनेक पुस्तकं लिहिणाऱ्या प्रसिद्ध लेखिका, प्रसिद्ध वक्त्या मोनिका हालन यांनी लिहिलेलं फक्त गुंतवणूक नियोजनच नाही तर आपल्याकडे येणाऱ्या पैशाचं नियोजन कसं करायचं यावरही मार्गदर्शन करणारं, त्यांचे स्वतःचे अनुभव असलेलं पैशांविषयी बोलू काही हे पुस्तक एकदा नक्की वाचा. हे पुस्तक ॲमेझॉनवर 200 ते 220 रुपयांपर्यंत उपलब्ध आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या पुस्तकाची ॲमेझॉन लिंकही दिलेली आहे. तुम्ही या लिंकवर क्लिक करून या पुस्तकाची ऑर्डर करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.